श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक आठवा, समास नववा. सिद्धलक्षण. मी आत्माच आहे असे ज्ञान ज्या पुरुषास होते, ज्या पुरुषास आत्मदर्शन होते, त्या पुरुषाची लक्षणे या समासामध्ये समर्थांनी सांगितलेली आहेत. समास नववा, सिद्ध लक्षण. रात्रंदिवस आत्मस्वरूपाचे ध्यान व चिंतन केल्याने साधकाचे मन त्या स्वरूपाने आत बाहेर भरून जाते. अत्यंत सूक्ष्म आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात सदैव गुंतलेले मन आपोआपच अत्यंत सूक्ष्म बनते. काही कालाने त्यामध्ये आमूलाग्र बदल घडून ते उन्मन होते. उन्मनीमध्ये ज्ञाता व ज्ञेय, द्रष्टा व दृश्य, मी व तू किंवा देव व भक्त हा द्वैतभाव उरत नाही. मग विश्वामधील द्वैत, भेद किंवा दृश्य वस्तूंचा पसारा डोळ्यास डोळ्यांसमोर दिसत असूनसुद्धा त्यामध्ये आत्मस्वरूपच दिसते, नव्हे अनुभवास येते. याचा अर्थ असा की साधकाचे अज्ञान नाहीसे होते व तो बसल्या जागीच ब्रह्मस्वरूप होतो. म्हणून देहबुद्धीचा नाश बरोबर आत्मज्ञान बरोबर परमात्मस्वरूपाचे परमात्मस्वरूपाचे ज्ञान बरोबर सर्व भूतमात्रांमध्ये आपणच आत्मरूपाने भरून आहोत असा अनुभव. याचा सारांश असा की सर्व भूतमात्राच्या ठिकाणी एकच एक आत्मा समत्वाने वावरतो. अशा प्रत्यक्ष अनुभवावर कायम आरूढ होणारा पुरुष खरा सिद्ध होय. त्याची लक्षणे या समासामध्ये वर्णन केली आहेत. खरे सांगायचे तर सिद्धांचे सिद्धपण त्याच्या निर्दोष, निर्मम, निस्वार्थ, निष्काम, निर्मल, सम आणि अत्यंत पवित्र अशा अंतरंगात असते. ही अवस्था इतकी खाजगी व सूक्ष्म असते की शब्दाने ती सांगता येत नाही. सर्व चराचरामध्ये आत्मरूपाने मीच भरून आहे अशा अवस्थेत दुसरा शिल्लक उरत नाही. दुसरा म्हटला की द्वैत येते व ती अवस्था तशी राहत नाही. इतकेच नव्हे तर मला ही अवस्था आली असे म्हणणे देखील असे देखील आपल्याला म्हणता येत नाही. बृहद आरण्यक उपनिषदामध्ये याज्ञवल्क्याने सिद्धावस्थेचे असे वर्णन केले आहे. यत्र हि द्वैतमिव भवति तदितर इतरं पश्यन्ति जिघ्रति शृणोति विजानाति. यत्र त्वस्य सर्वम् आत्मैवाभूत तत्केन कं पश्येत जिघ्रेत शृणुयात विजानीयात. विज्ञातारम् अरे केन विजानीयात एतावत अरे खलु अमृततत्त्वम् इति. याचा अर्थ असा आहे की द्रष्टा व दृश्य हे द्वैत होते तोपर्यंत द्रष्टा दृश्याला पाहत होता, हुंगीत होता, ऐकत होता आणि ओळखत होता. पण जेव्हा सर्व आत्ममय झाले तेव्हा कोण कोणास पाहणार, हुंगणार, ऐकणार आणि ओळखणार? जो स्वतः स्वतःला जाणतो त्याला जाणणारा आणखी कोण आहे? मैत्रेयी, अमर जीवन हे असे आहे. अंतर्यामी स्वस्वरूपाशी समरस असून बाहेर साधकाप्रमाणे वर्तन करणारा तो सिद्ध होय. आपण स्वतः उत्तम साधक बनल्यावाचून सिद्धाची अवस्था बरोबर ध्यानात येणे कठीण आहे. सिद्धाची लक्षणे सांगावी अशी श्रोत्यांनी विनंती केली, त्यास समर्थ उत्तर देत आहेत. एखादा माणूस जर अमृत प्यायला तर ते पोटात गेल्यावर त्याच्या शरीराची कांती बदलते. त्याप्रमाणे आत्मसाक्षात्कार होऊन ब्राह्मी स्थिती अंगी बांधली म्हणजे संतांच्या ठिकाणी कोणती लक्षण दिसतात ती सांगावी. एखाद्या एखाद्याला शुद्ध आत्मज्ञान झाले आहे हे कसे ओळखावे? या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सिद्ध पुरुषाची लक्षण सांगतो. वास्तविक अंतर्यामी स्वस्वरूपाकार होणे हे मुख्य सिद्ध लक्षण होय, पण साधकांना कल्पना यावी यासाठी काही लक्षणे सांगतात. सिद्धाचे लक्षण ऐक. जो आत्मस्वरूप असतो तो सिद्ध होय. सिद्ध आणि आत्मस्वरूप यांच्यामध्ये यत्किंचितही वेगळेपण असत नाही. जो स्वरूपाकार होऊन राहतो त्याला सिद्ध असे म्हणतात. आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आहे, त्याच्याशी तदाकार झालेल्या पुरुषाला सिद्ध म्हणणे शोभते. आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आहे ही गोष्ट वेदशास्त्रांमध्ये प्रसिद्ध आहे. ते स्वरूप जो बनतो त्यालाच सिद्ध म्हणावे, इतरांना सिद्ध हा शब्द लावता येत नाही. सिद्धाला देहाच्या अवस्थेवरून ओळखायचे नसते. संदेहरहित साधन, सदैव स्वरूपानुसंधान आणि आत बाहेर समाधान ही तीन सिद्ध बनलेल्या पुरुषाची लक्षणे आहेत. हे जरी खरे असले तरी साधकांना सिद्धावस्थेची कल्पना यावी यासाठी सिद्ध लक्षणांचे कौतुकाने वर्णन करतो. ज्याचे अंतरंग स्व स्वस्वरूपमय झाले त्याचे देहाचे व्यापार थांबत नाहीत, ते चालू राहतात. पण कसे? स्वप्नामध्ये दिसणाऱ्या गोष्टी खोट्या असतात, पण त्या स्वप्नापुरत्या खऱ्या असतात. त्याचप्रमाणे त्याचा देह मिथ्यापणाने सर्व व्यापार करतो. तरी पण सिद्धांच्या लक्षणांचे थोडेफार वर्णन करतो. त्या वर्णनाने परमार्थाचे अंतरंग कसे असते हे उत्तम ध्यानात येईल. सदा सर्व काळ आत्मस्वरूपाशी मनाने चिटकून राहणे हे साधूचे प्रधान लक्षण आहे. तो देहाने लोकांमध्ये दिसला तरी मनाने तो लोकांहून निराळा असतो. आत्मस्वरूपाच्या दर्शनात राहिल्याने त्याला प्रपंचाची काळजी मुळीच लागत नाही. मग त्याला स्वरूप वर्णनाची गोडी उत्पन्न होते. वास्तविक हे साधकाचे लक्षण आहे, पण ते सिद्धाच्या अंगी आढळते. हे योग्यच आहे, कारण साधकपणातूनच सिद्धावस्था प्राप्त होत असते. म्हणून बाहेरून दिसायला जो साधक दिसतो पण अंतर्यामी मात्र आत्मस्वरूपाशी तदाकार झालेला असतो तो सिद्ध होय. शहाण्या माणसांनी सिद्ध पुरुषाचे हे लक्षण समजून असावे. अत्यंत निसंशयपणे साधन करणे हे सिद्धाचे लक्षण आहे. कधीही भंग न पावणारे असे आतील व बाहेरील समाधान त्याच्यापाशी असते. ज्याच्या मनाची स्थिती अत्यंत निश्चल झाली त्याचे मन कधी अस्वस्थ होत नाही. आपली वृत्ती एकदा स्वस्वरूपाला चिटकली मग ती स्वरूपाकारच होऊन जाते. मग तो देहाने हालचाल करीत असला तरी अंतर्यामी स्थिर असतो, चंचल दिसून निश्चल असतो. अंतर्यामी त्याची वृत्ती अत्यंत निश्चल असते, देह मात्र चंचलपणे हालचाल करतो. स्वस्वरूपात विलीन होऊन जो स्वरूपाकारच झाला तो देहाने एके ठिकाणी पडून राहिला काय किंवा उठून पळाला काय, देहाच्या दोन्ही अवस्थांमध्ये अंतर्यामी तो अत्यंत स्थिर राहतो. सिद्धावस्था प्राप्त होण्यास मुख्य कारण आतील अवस्था होय. अंतर्यामी वृत्तीरहित अवस्था असायला पाहिजे. ज्याची वृत्ती भगवंताकडे लागली तोच साधू होय. बाहेरून कसेही असले तरी चालेल, देहाची अवस्था कशीही असली तरी हरकत नाही, पण अंतरंग अथवा मन आत्मस्वरूपाला चिकटावे. मग त्याच्या अंगी सिद्ध लक्षणे आपोआप प्रकट होऊ लागतात. एखादा माणूस सहज योगायोगाने राज्यावर आला तर त्यास राजाचे ऐश्वर प्राप्त होते. त्याचप्रमाणे ज्याला स्वस्वरूपाबद्दल आपलेपणा उत्पन्न झाला, ज्याला त्याची अभिरुची निर्माण झाली, त्याच्या अंगी सिद्ध लक्षणे आपोआप बांधतात. एरवी सिद्ध लक्षणांचा कितीही अभ्यास केला तरी ती अंगी येत नाहीत. म्हणून स्वरूपाशी तदाकार व्हावे व स्वरूपच बनून राहावे. आपली वृत्ती निर्गुण स्वरूपाच्या ठिकाणी राहणे ही परमार्थाच्या साधनांची पराकाष्ठा समजावी. वृत्ती त्रिगुणातीत परमात्मा स्वरूपात राहणे ही साधना अभ्यासाची सर्वोत्तम पायरी आहे. संत संगतीमध्ये राहून सतत श्रवण मनन केले असता ही अवस्था येते. स्वस्वरूपाशी तदाकार होण्याचा अभ्यास करीत असता या लक्षणांचा पण अभ्यास करावा. स्वस्वरूपाचा स्पर्श सुटला की मोठ्या योग्यतेचे साधक सुद्धा गोंधळून जातात. यानंतर साधूंच्या लक्षणांचे वर्णन आहे. समग्र लक्षणे पाहिली तर असे आढळेल की पशुपणा आणि माणूसपणा दोन्ही निर्मूल झाल्याने साधूचे मन एका निराळ्या पातळीवरच वावरते. पण कोणीही साधू पशुपणा व माणूसपणा नाहीसे करण्याच्या नादी न लागता तो आपली वृत्ती स्वरूपाकार करण्याचा अहोरात्र अभ्यास करतो. त्या अभ्यासाने बाकीचे आपोआप घडून येते. आता हे बोलणे पुरे. साधूची लक्षणे ऐका. ती ऐकल्याने साधकाच्या अंगी समाधान बाणण्यास मदत होईल. ज्याच्या कल्पनेमध्ये केवळ स्वस्वरूप भरून राहते तेथे कोणतीही इच्छा किंवा कामना उरू शकत नाही. म्हणून साधू साधूला कोणतीही कामना नसते, तो निष्काम असतो. एखादी वस्तू किंवा एखादा भोग मिळावा अशी कल्पना केली आणि ती वस्तू किंवा भोग हातचा गेला तर मनुष्याला क्रोध येतो. परंतु स्वस्वरूप हा साधूचा अक्षय ठेवा असतो, तो कधीच हातचा जात नाही. म्हणून साधू अत्यंत क्रोधरहित असतो. सगळे दृश्य नाशवंत पदार्थ बाजूस करून अशाश्वत असे साधू स्वरूप साधू जाणतात. त्या स्वरूपाचे साक्षात दर्शन करून घेतात. त्या दर्शनाने आत्मरूप मी सर्व ठिकाणी व्यापून आहे असा त्यांचा अनुभव असतो. अर्थात माझ्याशिवाय जगात दुसरे कोणी नाही या भूमिकेवर साधू राहतात. माझ्या वाचून दुसरा कोणी नाही, मग रागवायचे कोणावर असा प्रश्न येतो. म्हणून भूतमात्रांशी वागताना साधुपुरुष अत्यंत क्रोधरहित वर्णन करतात.
साधू स्वस्वरूपाच्या आनंदामध्ये तल्लीन असतो, त्यामुळे दुसऱ्यावर अरेरावी करण्यास त्याला सवडच नसते. या कारणाने साधूच्या जीवनात वादविवादाला मुळीच स्थान मिळत नाही. स्वस्वरूप विकाररहित असते. साधू स्वरूपाकार असतो, म्हणून तो देखील विकाररहित असतो. विकारापासून मुक्त असल्याने साधू कोणालाही तुच्छ करीत नाही. सर्व ठिकाणी आपणच असल्याने आपणच आपला मत्सर करणे शक्य नसते. साधू सहजपणे ब्रह्मस्वरूप असतो, म्हणून तो कधीही कोणाचा मत्सर करीत नाही. मदमत्सराचे वेडेपण साधूच्या अंगी नसते. साधू स्वरूपाकार झालेला असतो. स्वरूप सर्वव्यापी आणि स्वयंभू असते. तेथे दोनपणाला वावच नाही. दुसरा कोणी असेल तर दंभ दाखवता येतो. जेथे दुसरा नाहीच तेथे दंभ असू शकत नाही, म्हणून साधूच्या अंगी दंभ असत नाही. हे दृश्य स्वरूपाच्या आड येते. दृश्याचा सगळा विस्तार समूळ नाहीसा करून साधू स्वरूपाकार होतो. त्याच्यापाशी प्रपंच उरत नाही, म्हणून साधू निष्प्रपंच असतो. हे विश्वची माझे घर आहे असे साधू मानतो. पंचभूतांचा हा गुंतागुंतीचा अवाढव्य विस्तार खोटा आहे हे ओळखून साधू चटकन त्याचा त्याग करतो. या कारणाने साधूच्या अंगी लोभ नसतो. तो सदैव निर्लोभ असतो. त्याची वासना आत्मस्वरूपाशी समरस होऊन गेलेली असल्याने त्याचे हवे नकोपण सर्वस्वी नाश पावते. जिकडे तिकडे माझा मीच पसरलेला आहे असा साक्षात अनुभव साधूला येतो. मग निराळेपणाने स्वार्थ साधायचा त्यास उरत नाही. या कारणाने साधू शोकरहित असतो. दुःखाचे मूळ स्वार्थबुद्धी होय. तीच नाहीशी झाल्यावर दुःख आपोआप नाहीसे होते. शिवाय दृश्याची आसक्ती दुःखाला कारण होते. पण दृश्य सारे नाशवंत आहे हे ओळखून साधू त्याच्यापासून दूर सरतो आणि शाश्वत आत्मस्वरूपाचे अखंड सेवन करतो. म्हणून साधू शोकमुक्त असतो हे ओळखावे. सुख आणि दुःख आपल्या वृत्तीचे धर्म आहेत, पण साधूची वृत्तीच नाहीशी झालेली असते. दुःखाची वृत्ती निर्माणच होत नाही, म्हणून आरंभापासून अखेरपर्यंत साधू दुःखरहित असतो. त्याचे मन मोहाने आतबाहेर व्यापून भ्रमित होत नाही, कारण मन मनपणे न राहता ते उन्मन होऊन जाते, म्हणून साधू मोहाच्या पलीकडे राहतो. परब्रह्म एकच एक आहे, अद्वितीय आहे. साधू त्या स्वरूपाशी तदाकार असतो, त्याला दोनपणा उरत नाही. दुसरा कोणी नसल्याने त्याला कसले भय वाटत नाही. परब्रह्म जसे पूर्ण निर्भय असते तसाच साधू पूर्ण निर्भय असतो. या कारणाने साधू अगदी भयभूत असतो. तो अत्यंत निर्भय आणि निवांत असतो. जगामधील सर्व वस्तूंना शेवट आहे, त्याचा अंत होतो, पण अनंत ब्रह्मस्वरूपाशी समरस झालेला साधू स्वतः अंतरहित असतो. सत्यस्वरूप परमात्म्याशी ऐक्य पावल्याने साधू अमर होतो. अमरपणामुळे त्याला कशाचे भय वाटत नाही. या कारणाने साधू पुरुष अत्यंत भयरहित असतात. आपणच आपलेपणाने सर्व ठिकाणी असल्याने साधू पुरुषाच्या ठिकाणी अभेद असतो. एक आणि दुसरा असा दोनपणाचा भेद तेथे उरत नाही. दोनपणाचा भेद नसल्यामुळे त्याच्या जीवनात देहबुद्धीपासून निर्माण होणारे दुःख नसते. निर्गुण हेच खरे आहे असा साधूच्या बुद्धीचा निश्चय असतो.
निर्गुण नेण्यासारखी दृश्यवस्तू नसल्याने कोणी नेऊ शकत नाही. या कारणाने साधुपुरुषांना खेद करण्याचा कधी प्रसंगच येत नाही. जिकडे पाहावे तिकडे सर्व ठिकाणी आपणच आपण भरलेले आहोत असा अनुभव असल्याने स्वार्थ कोणासाठी करायचा असा प्रश्न येतो. स्वार्थाचे मूळ दृश्य वस्तू. जेथे सारे दृश्यच नाहीसे झालेले असते तेथे स्वार्थाला अवकाशच उरत नाही. साधू पुरुषाला द्वैत अनुभवास येत नाही. तो एकटाच एक सगळीकडे व्यापून राहतो. त्याला दुःख आणि शोकाचा प्रसंग नाही. अविवेकाने द्वैत भासू लागले की दुःख आणि शोक निर्माण होतात. तो अविवेकच जेथे नसतो तेथे दुःख आणि शोक पण नसतात. परमार्थाची शुभ वासना बाळगल्यामुळे स्वार्थाची अशुभ वासना आपोआप गळून गेली. परमार्थ साधून स्वरूपाकार झाल्यावर शुभ वासना देखील गळून गेली. मग उरली निर्वासन अवस्था. म्हणून निर्वासनता ही साधूस ओळखण्याची खरी खूण आहे. आकाश जसे अगदी नरम असते त्याचप्रमाणे साधूचे अंतःकरण अगदी मृदू असते. या कारणाने साधूचे बोलणे कठोर नसते, गोड असते. स्वस्वरूपाशी समरस होण्याचा अभ्यास करणारा योगी अथवा साधू अखेर स्वरूपाकार होतो. या कारणाने कोणत्याही दृश्य पदार्थाने त्याचे मन आकर्षित होत नाही. तो सदा सर्व काळ अगदी अनासक्त असतो. स्वरूपाशी एकरूप होण्याची अवस्था पचनी पडली म्हणजे मग साधूला देहाचे भानच उरत नाही. अर्थात त्याला देहाची काळजी वाटत नाही. म्हणून पुढे काय होणार याबद्दल साधूला कधीच चिंता लागत नाही. साधूची बुद्धी एकदा स्वस्वरूपाच्या अनुसंधानात मग्न झाली म्हणजे ती आत्मबुद्धी बनते. देहबुद्धी असताना स्थलकालाच्या ज्या मर्यादा किंवा दृश्याच्या उपाधी तिला होत्या त्या साऱ्या गळून पडतात. आत्मबुद्धी स्वस्वरूपा इतकीच अमर्याद किंवा निरुपाधी बनते. साधू स्वरूपा इतकाच अमर्याद होतो म्हणून साधू पुरुष निरुपाधिक असतात. साधू सदैव स्वरूपमयच होऊन राहतो. त्या अवस्थेमध्ये कोणत्याही दृश्याचा यत्किंचित संसर्ग त्याला हो सहन होत नाही. अर्थात देहाचा संसर्ग देखील त्यास असत नाही. देहाचा संबंधच नसल्यामुळे साधू मानापमान कधी पाहतच नाही. माणसाचे मन जेथे पोहोचू शकत नाही तो अलक्ष होय. त्या अलक्षाशी लक्ष लावून बसणारा तो साधू. म्हणून साधू अत्यंत तत्पर असतो. स्वस्वरूपाबद्दल अतिशय तत्पर असणारा साधू परमार्थाचे समर्थन कसे करावे, परमार्थाची बाजू कशी उचलून धरावी हे अगदी बरोबर जाणतो. स्वस्वरूप अतिशय निर्मल आहे, त्यास यत्किंचितही मल खपत नाही. साधू त्या स्वरूपाशी तादात्म्य पावलेला असतो म्हणून साधू अत्यंत निर्मल असतो. सर्व धर्मामध्ये उत्तम धर्म स्वधर्म होय आणि स्वस्वरूपाशी तदाकार होऊन राहणे हा स्वधर्म समजावा. साधूची जी लक्षणे सांगितली त्या सगळ्यांचे रहस्य स्वरूपात लीन होऊन राहणे हेच समजावे. साधूची संगती धरावी, कारण सत्संगतीमध्ये विनासायास आपोआप स्वस्वरूपाशी लीन होता येते. स्वस्वरूपाशी तन्मयता झाली की साधूची लक्षणे सहजपणे अंगी बाणतात. साधूची अशी ही लक्षणे निरूपणाने अंगी बांधतात, परंतु तसे घडण्यास आपण सदा सर्व काळ स्वस्वरूपात राहणे आवश्यक आहे.
स्वस्वरूपात राहण्याचा सारखा अभ्यास केला म्हणजे साधक स्वरूपाकारच बनून जातो. मग साधू लक्षणे अंगी प्रकट होण्यास फारसा उशीर लागत नाही. बुद्धी आत्मस्वरूपात स्थिर झाली म्हणजे अवगुण सारेच्या सारे आपोआप गळून जातात. पण असा अनुभव येण्यासाठी सत्संगती हवी आणि संतांचा उपदेश पण हवा. जगामध्ये सगळ्यांना सारखाच अनुभव येईल असे सांगता येत नाही. पुढील समासामध्ये अनुभवाचे नाना प्रकार कथन करायचे आहेत. रामदास स्वामी म्हणतात की कोण लोक कोणत्या स्थितीत राहतात व त्यांना कसे कसे अनुभव येतात ते सांगणार आहे. त्याकडे श्रोत्यांनी लक्ष द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास नववा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.